हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज ना भेंडी भरून करून दाखवणार आहे. ही मी अशी भेंडी घेतली आणि पाहिजे छोटी छोटीच घ्यायची, पण ही मला मोठी मिळाली म्हणून मी काय काय भेंडीचे दोन भाग केले आणि त्याला अशी चीर पाडून घेतलेली आहे, म्हणजे आपला मसाला भरला गेला पाहिजे. इथे मी कोथिंबीर, शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, लाल तिखट, हळद, आमचूर पावडर आणि मीठ. आणि मी इथे ना थोडंसं आपलं गाठ्या असतात फरसाण, त्या फरसाण असं म्हणजे आपण बेसन भाजून घालतो त्याच्यापेक्षा आपल्या घरात फरसाण किंवा गाठी असेल ते मिक्सरला लावून घ्यायची, म्हणजे आपल्याला बेसन बिसन भाजायची गरज नाही. तर मी याच्यात हे मिक्सरला लावताना मी याच्यात 2-4 लसणाच्या पाकळ्या पण टाकल्या, म्हणजे परत मला लसूण बारीक करायला नको. हे बघा, हे असं मी हे करून घेतलंय, असं जाडं मोठं. तर मी हे पण त्याच्यामध्ये टाकते असे. असं हे फरसाण घेतलात ना, आपल्याकडे फरसाण असतोच, तर फरसाण घ्यायचा आणि याच्यामध्ये हे करून टाकायचा, म्हणजे बेसन आपल्याला भाजून घालायला नको. असं हे मिक्सरला लावायचं, गाठी असो, फरसाण असो, काही बारीक शेव असो, मिक्सरला लावायची आणि असं त्याचा हे चुरा करून घ्यायचा. आणि ह्याच्यातच आलं लसूण टाकलात ना तरी पण चालून जातं, जाडं मोठं होऊन जातं. आता मी हे सगळं मिक्स करते. हे सगळं असं काय असेल फरसाण झालं ते करायचं, सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. आमचूर पावडर पण घ्यायची, आमचूर पावडर नसेल तर लिंबू पिळा. मला दिसतंय ना व्यवस्थित. हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. मीठ पण, असं दाण्याचा कूट चांगला, दाण्याचा कूट चांगला घ्यायचा. असं सगळं मिक्स करायचं. वर कोथिंबीर भरपूर घ्यायची. असं मी हातातच घेऊन तुम्हाला दाखवते, म्हणजे नाही दिसलं तर म्हणून हातातच घेऊन दाखवते. आणि थोडंसं ना एक चमचा त्याच्यावर तेल टाकायचं आपल्याला, एक चमचा एकदम छोटा स्पून असं मी थोडंसं तेल टाकलं. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल लिंबू पिळला तरी चालेल. सगळं असं हे मिक्स करून हे सगळं आपल्याला मसाला मिक्स करायचा आहे आणि आपल्याला भेंडीमध्ये असं दाबून दाबून भरायचं आहे. हे बघा, असं दाबून दाबून भरायचं आहे, असं दाबून दाबून भरायचं आहे. असं सगळी भेंडी आपल्याला भरून घ्यायची. शक्यतो बोटावरी भेंडी घ्या, म्हणजे आपल्याला दोन भाग करायला नको. पण माझ्याकडे ना अशी मोठी मोठी होती, पण काय काय छोटी होती, म्हणून मी असं असं दाबून दाबून भरपूर भरायचं.
असं भरपूर भरायचं, चांगलं त्याला चीर पाडायची, म्हणजे आपला मसाला असा भरपूर आतमध्ये बसला पाहिजे एवढी त्याला चीर पाडायची. अशीच आपल्याला सगळी भेंडी आता भरून घ्यायची आहे. आणि इकडे मी कढई ठेवली आहे. हे बघा, ही सगळी भेंडी सगळी मी भरून घेतलेली आहे, अशी चांगली दाबून दाबून भरलेली आहे. आणि ते कढई ठेवले, आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे, चांगलं असं तेल टाकायचं. तेल टाकलं, हे बघा अशी पूर्ण मी भरून घेतलेली आहे. आणि मी एक सांगायला विसरली, मी शेंगदाणा आपलं फरसाण हे केलं ना, गाठी आपल्या मिक्सरला लावलं तर लसूण आणि थोडेसे तीळ 1 चमच भाजून ह्याच्यामध्ये मिक्सरला लावून घेतले ते. मी तीळ सांगायला विसरले, तर तीळ घेतल्यानंतर अजून छान त्याला हे येतं. तर मी हे असं दाबून दाबून भरलेलं आहे, हे असं मी याच्यावर सोडते. अशी लाईनीने लावून ठेवायची, अशी अशी भेंडी आपल्याला लाईनीने लावून ठेवायची तेलामध्ये. अशी भरलेला भाग वर करायचा आहे. गॅस मी तेल टाकलंय, गॅस कमी करते. सगळी व्यवस्थित लावून ठेवायचं आहे. मसाल्याचा भाग वर ठेवायचा, म्हणजे आपल्या तेलात मसाला नाही पडला पाहिजे. थोडंसं थोडं फ्राय झाला की असं पलटी केलं तरी चालेल. मस्तपैकी अशी लावून घेते. हे बघा, मी अशी मस्तपैकी कढईमध्ये लावून घेते. आणि आपल्याला हा मसाला उरला आहे ना आपल्याला, तो ही भेंडी फ्राय झाल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचा. आतापासून टाकला तर तो मसाला करपत जाईल, म्हणून नंतर आपल्याला लास्टला उतरताना 2 मिनिटं आधीच टाकायचं आहे, कारण हे सगळा मसाला आपल्याला करपला नाही पाहिजे. म्हणून आता भेंडी अशी मी ह्याच्यावर अशी एकदम बारीक गॅसवर ठेवून टाकते, तुम्हाला दाखवते. थोडीशी त्याला थोडा वेळ आपल्याला हलवायचीच नाही. हे बघा, असे छानपैकी इथेच ठेवून टाकले मी.
हे बघा, मी भेंडी अशी खरपूस अशी भाजून झालेली आहे, फ्राय करून झालेली आहे. फ्राय म्हणजे मी मंद गॅस अशी त्यांना ठेवलं होतं, मी झाकण ठेवलं नाही. झाकण ठेवलं आपण की ती भेंडी एकदम नरम होत जातात, त्यांना पाणी सुटतं झाकणाला, म्हणून आपण झाकण न ठेवता हे करायचं. आता मी हा मसाला वर घालते, कारण मी आधी मसाला घातला नाही, कारण की तो करपणार. आता आपल्याला असा मसाला असा वर उरलेला मसाला आहे तो तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. आता मी याच्यामध्ये मिक्स करते. तर मस्तपैकी मसाला आपल्याला मिक्स करायचा आहे, त्याला जास्त करपवायचं नाही. म्हणजे फक्त तुम्हाला दाखवते माझी भेंडी कशी झाली. भेंडी फ्राय अशी खरपूस झालेली आहे. त्याला जवळजवळ 10 मिनटं लागतात. तुम्ही एकदा अशी करून बघा. थोडीशीच काढलेली आहे. हे बघा, एकदम मस्त झालेली आहे भेंडी. हा मसाला पण वर टाकलेला पण छान दिसतो. तुम्ही एकदा करून बघा कसा आपला हे झालेला आहे तो. चला चला मग आता मी इथेच माझा व्हिडिओ संपवते. नवीन चॅनलला नवीन असाल तर माझा सबस्क्राईब करा, शेअर करा, बेल आयकॉनला क्लिक करा. काय कमेंट असेल, भेंडी आवडली नाही आवडली तर मला हे करा, कमेंट करा. चला बाय बाय. तर मी गॅस बंद करते. जास्त पण आपल्याला करपवायची नाही, मग तो मसाल्याचा वास करपट येणार, म्हणून आपल्याला तो मसाला टाकल्यानंतर शेवटलाच मसाला टाकायचा. हे बघा, असा मसाला तो करपता कामा नये. चला बाय बाय.